लाडक्या बहिणींचे म्हणणं आता दादांनी ऐकलं. दादा म्हणजे राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी काल तीन हजार सातशे कोटी रुपयांचा चेक डायरेक्ट महिला व बाल विकास विभागाला दिला आहे. परंतु परवाच तीन हजार सातशे कोटीचा चेक हा महिला बाल विकासाला दिलेला आहे. महिलांच्या आनंदात वाढ, सातवा हप्ता अर्जंट येणार. लगेच स्वतः मुख्यमंत्री देवाभाऊ म्हणजेच देवेंद्र फडणवीस साहेब यांनी डायरेक्ट बँकांना आदेश दिलेले आहेत. आज बारा वाजता आता लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे. आज कोणत्याही परिस्थितीत वाटप करण्याचे आदेश दिले गेले आहे. छत्तीस जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी पैसे वाटप होऊ शकत नाही, त्यामुळे आज दहा प्रमुख जिल्हे निवडलेले आहेत. आता पहा, तुमच्या जिल्ह्याचं नाव या दहा जिल्ह्यांच्या यादीत असेल तर तुम्हाला पैसे वाटप होणार आहे. बहिणींच्या प्रतीक्षा आता संपलेल्या आहेत आणि राज्यातील तीनही भाऊ, लाडक्या बहिणींचे तीनही भाऊ म्हणजे देवाभाऊ, अजितदादा आणि एकनाथदादा यांनी बहिणींची प्रतीक्षा एका झटक्यात संपवलेली आहे. आता कोणत्याही क्षणी बँकेकडून एका एका क्षणाला तुम्हाला मॅसेज येणार आहे. सक्तीचे निर्देश दिलेले आहे, त्यामुळे बहिणी खुश झाल्याच होत्या, पण लगेच केंद्र शासनाच्या दोन नव्या योजना सुरू झाल्या. आता जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये देखील मिळणार आहे. आधार कार्ड असणाऱ्या महिलांना दहा हजारचा मेसेज येणार आहे आणि त्यातच जर तुमचं पोस्टात खातं असेल, तुम्ही ते उघडलेलं असेल तर तुम्हाला पंधरा हजार रुपयेसुद्धा मिळणार आहे. तुमचा जर विश्वास बसत नसेल तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. तीस सेकंदात मोबाईलवर फॉर्म भरून तुम्हाला हे जास्तीचे दहा हजार आणि पोस्टात खाते असल्यास पंधरा हजार कसे मिळवायचे ते समजणार आहे. लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता अर्जंट सुरू करण्याचे आदेश राज्याचे जे अर्थमंत्री आहेत त्यांनी चेकवर सही करून दिलेले आहे आणि लगेच देवेंद्र फडणवीस यांनी सक्तीचे आदेशसुद्धा दिलेले आहे. शासनाच्या दोन नव्या योजना सुरू झाल्या. आता जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला आता दहा हजार रुपये देखील मिळणार आहे. आधार कार्ड असणाऱ्या महिलांना दहा हजार रुपयाचा मेसेज येणार आहे आणि त्यातच जर तुमचं पोस्टात खातं असेल, तुम्ही उघडलेलं असेल तर तुम्हाला पंधरा हजार रुपयेसुद्धा मिळणार आहे. मोबाईलवर दोन मिनिटाच्या आत अर्ज करून हे दहा आणि पंधरा हजार रुपये कसे मिळवायचे याची माहिती देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. तुमचा विश्वास बसत नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अगदी तीस सेकंदांमध्ये मोबाईलवरती फॉर्म भरून तुम्हाला हे जास्तीचे दहा हजार आणि पोस्टामध्ये खाते असल्यास पंधरा हजार कसे मिळवायचे ते समजणार आहे. लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता अर्जंट सुरू करण्याचे आदेश राज्याचे जे अर्थमंत्री आहेत त्यांनी चेकवर सही करून दिलेले आहेत आणि लगेच देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देखील तब्बल अडीच कोटी महिलांच्या खात्यात पैसे वाटप करा, कोणत्याही क्षणी मेसेज येणार, बँकांना सक्त निर्देश देण्यात आले. पण त्यातच लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता तर येणारच आहे, पण महिलांचे आधार कार्ड जर ज्यांच्याकडे असेल तर त्यांना दहा हजार रुपये आणि पोस्टात खाते असेल तर पंधरा हजार रुपये. छोटासा फॉर्म मोबाईलवर भरा आणि लगेचच हे पैसे मिळवा, कारण की ही केंद्र शासनाची नवी योजना आहे. लाडक्या बहिणींसाठी आज तीन खुशखबर आल्या आहेत, तीन आनंदाच्या घोषणा आहेत. फक्त या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमचं नाव बघा. छत्तीस जिल्हे असल्यामुळे सर्व पैसे लगेच त्या ठिकाणी मिळणार नाही, पण दहा जिल्ह्यांच्या यादीत जर तुमचं नाव असेल, तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येऊ शकतो. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर पुढे चालून अजितदादा काय म्हणाले, कारण की सातवा हप्ता आता या महिलांना मिळणार नाही. या महिला सातव्या हप्त्याच्या यादीतून बाहेर काढण्यात आलेल्या आहे. कोणत्या महिला बाहेर काढलेल्या आहेत, कारण की दहा जिल्ह्यांची यादी पुढे सांगेल, पण ज्या जिल्ह्याचं नाव घेऊन देखील तुम्हाला मेसेज आला नसेल तर कदाचित तुम्ही अपात्र झाला असाल. याविषयी अजितदादा काय म्हणाले बघा, आपण जाणून घेणार आहोत, कारण की तीन खुशखबर आलेल्या आहेत. लाडकी बहिणीचा सातवा हप्ता आधार कार्डवर दहा हजार, पोस्टामध्ये खातं असेल तर पंधरा पंधरा हजार मधली सगळ्यात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. पण दोन वाईट बातम्या देखील समोर आल्या आहेत. दोन वाईट बातम्या अशा आहेत की बघा, त्यानंतर लगेच आधार कार्डवर दहा हजार रुपये मिळवायचे, पोस्टामध्ये खातं असेल तर पंधरा हजार मिळवायचे. सातव्या हप्त्यासाठी आज दहा जिल्हे कोणते कोणते आहे आणि अजितदादांनी जे वेळापत्रक दिलेलं आहे आणि अजितदादा कोणत्याही बहिणींना पैसे मिळणार नाही याविषयी याविषयी स्पष्ट बोलून दाखवलेले आहे. पहा, अजितदादा हे राज्याचे अर्थमंत्री आहेत. एक रुपया जरी राज्याच्या खर्चामध्ये खर्च करायचा असेल तर त्यांच्या सहीशिवाय ते जात नाही आणि त्यांनी डायरेक्ट तीन हजार सातशे कोटीच्या जे चेकवर सही केली आहे, आता पैसे यायला उशीर होणार नाही. लगेच मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिलेले आहेत, तीस सेकंदात आता फॉर्म्स भरून तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. तर बघा, आता व्हिडिओची सुरुवात करूयात एका वाईट बातमीने. वाईट बातमी अशी आहे की अजितदादा पवार म्हणाले की हा जो सातवा हप्ता आहे तो सर्व बहिणींना मिळणार नाही, तो हप्त्यासाठी तुम्हाला या निकषांमध्ये बसावं लागेल. काय म्हणाले अजितदादा, लगेच ऐकून घ्या. जी व्यक्ती श्रीमंत आहे, जी व्यक्ती इन्कम टॅक्स भरते किंवा ज्या व्यक्तीचा ऊस बऱ्यापैकी जातो, नोकरीला आहे, सगळ्या काही गोष्टी आहे, अशांच्या ठिकाणी मात्र थोडा वेगळा विचार या ठिकाणी केला जाऊ शकतो. ज्यांच्या घरात आयकरदाता आहे, घरात चारचाकी वाहन आहे, तर त्या महिलांचा प्रॉब्लेम या ठिकाणी होणार आहे. दहा जिल्ह्यांची यादी पुढे लगेच सांगणार आहे. त्या दहा जिल्ह्यांमध्ये जर तुमचं नाव असेल, तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला लगेचच या गोष्टींमध्ये, निकषांमध्ये जर तुम्ही बसत न असाल तर तुम्हाला लगेचच पैसे येऊन जातील. बघा, चार हजार महिला ज्या आहेत पूर्ण राज्यातून काही महिला अशा आहेत की ज्यांनी स्वतःहून अर्ज मागे घेतलेले आहे, त्यांचं राज्यामध्ये भरभरून कौतुकसुद्धा होत आहे. चार हजार महिलांच्या बाबतीत बातमी समजून घ्या. लगेच आधार कार्डवरती दहा हजार, पोस्टात खातं असेल तर पंधरा हजार आणि जानेवारीचा हप्ता कोणत्या दहा जिल्ह्यात आज येणार आहे, कारण की तीन हजार सातशे कोटीचा चेक जो आहे तो साईन झालेला आहे. आता उशीर नाही, बँकांना सक्त निर्देश. धन्यवाद लिहा तुम्ही, देवाभाऊंना धन्यवाद, अजितदादांना धन्यवाद, मेसेज करा, कमेंट करा, त्यांनी त्यांची स्तुती करा. कौतुक केल्याशिवाय तुम्ही आता थांबू नका, कारण की पैसे डायरेक्ट चेकसही झालेले आहे. चार हजार लाडक्या बहिणीच्या बाबतीत काय झाले बघा. लाडक्या बहिणींनी काय केलं आहे की स्वतःहून एक अर्ज केला आहे. स्वतःहून राज्यातल्या पंचेचाळीस हजार महिला, साडेचार हजार महिलांनी स्वतः अर्ज केला आहे आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आहेत, तर त्यांना त्यांना असं लिहिलेलं आहे की आम्हाला हा लाभ नको आहे, त्यामुळे तुम्ही जर या पात्रतेत बसत नसाल तर लगेचच्या लगेच त्या ठिकाणी अर्ज करून आपला लाभ बंद करून घ्या. आता सविस्तर वेळापत्रक देण्यात आलेलं आहे. पहा सविस्तर आता दहा जिल्ह्यांची यादी आलेली आहे. छत्तीस जिल्हे असल्यामुळे सगळे जिल्हे एका दिवसात होणार नाही. चेकवर साईन तर झालेले आहे, पैसे शंभर टक्के वाटप होणार आहे, पण दहा जिल्हे कुठले आहेत आणि सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, आधार कार्डवर दहा हजार रुपये, पोस्टात खातं असेल तर पंधरा हजार रुपये कसे मिळवायचे, संपूर्ण सविस्तर माहिती आता जाणून घेऊयात. पहा आता सरकारनं काय सांगितले, महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे बँकांना आदेश दिले आहे. ते आदेश म्हणजे महिलांच्या या दोन गोष्टी चेक करूनच तुम्हाला आता पैसे मिळणार आहेत. दोन गोष्टी म्हणजे काय, लक्षपूर्वक एका दहा जिल्ह्यांची यादी पुढे सांगणार आहे. सहा विभाग आहेत, सहा विभागातून काही विभागातून एक तर काही विभागातून दोन, अशा विभागातून तीन तीन जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. आता फक्त तुमचा जिल्हा यादीत येतो का ते पाहायचं आहे आणि कमेंट करा तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात. तर बघा तीनही भाऊ जे आहेत ते तुमच्या पाठीशी आहेत आणि तुम्हाला त्यांनी हे पैसे वाटपाला सुरुवात केलेली आहे. पण अजून एक गोष्ट आहे, बँकेमध्ये असे आदेश देण्यात आलेले आहे की आपल्या नावाची जी स्पेलिंग आहे तर ती व्यवस्थितरित्या चेक करून मगच पैसे जे आहे ते पुढे पाठवण्यास सांगितलेले आहे. दोन हजार चोवीसमध्ये थोडे वेगळे नियम होते, तर दोन हजार पंचवीसमध्ये कदाचित पडताळणी होणं शक होण्याची शक्यता आहे. आपलं आधार कार्ड असेल, त्याचबरोबर आपलं बँक अकाउंट असेल आणि आपण जो अर्ज भरलेला असेल तर ते तीनही नावं जी आहे ती मॅच व्हायला हवी. तर बघा व्यवस्थित आपण हे चेक करायचं आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची खोट जी आहे ती नसावी. आपल्या आईवडिलांच्या नावाकडचं किंवा मग माहेरच्या नावाचं पासबुक जे काढले तर ते सरकारच्या नावाचं आहे, तर तर असंही बघा की नाव एकच आहे का, पण स्पेलिंग मिस्टेक आहे तर कृपया चेक करा. हे चेक केल्याशिवाय बँकेमध्ये आता पैसे येणार नाही, कारण की चोवीस तर संपले, पंचवीस लागले आणि निकष अटी ज्या आहे तर या बाबी छोट्या छोट्या बघितल्या जाणार आहे. त्यामुळे कृपया हे करा आणि कमेंट करा की धन्यवाद देवाभाऊ, धन्यवाद अजितदादा, कमेंट करा. कारण की पहा आता डायरेक्ट दहा हजार आधार कार्डवर आणि पोस्ट ऑफिस ऑफिसात पंधरा हजार कसे येणार आणि दहा जिल्ह्यांची जी यादी असणार आहे ती देखील सांगणार आहे. आता स्पष्टपणे ऐका की निकष जे आहे तर ते पूर्वीचेच असणार आहे. फोर व्हीलर गाडी उत्पन्नाचं उत्पन्न जे आहे त्याचे नियम असणार आहे किंवा मग एखाद्या घरातलं उत्पन्न, इन्कम टॅक्स, फोर व्हीलर या गोष्टी तर असणार नाही. आता आधार कार्डवर पंधरा हजार आणि आधार कार्ड बाकीच्या खात्यामध्ये पंधरा हजार कसे मिळणार आहे बघा तीस सेकंदात आपण जाणून घ्यायचं आहे. लक्षपूर्वक ऐका की आता तुम्हाला काय करायचं आहे. एक प्रकारचं वेगळं खातं आहे ज्याला म्हणतात आपण जनधन खातं. आता तुम्ही बँकांमध्ये खातं उघडले असतील, State Bank Bank of India असेल किंवा मग बँक ऑफ इंडिया असेल, तर अशा इतर कुठल्याही बँकांमध्ये तुम्ही खातं उघडलं असेल तर आता लक्षपूर्वक ऐका, दहा हजार मिळण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुमचं जे खातं आहे तर ते जनधन खातं आहे का एकदा चेक करा.
जनधन खातं नसेल तर मग तुम्ही काय करायचं आहे की तुमचं जे खातं आहे तुम्ही बँकांमध्ये जाऊन ते खातं जनधनमध्ये कन्वर्ट करायचं आहे. त्यासाठी एक छोटासा अर्ज देखील द्यायचा आहे. ते खातं एकदा जनधनमध्ये कन्वर्ट झालं की जनधन ही योजना केंद्र सरकारची आहे. केंद्र सरकारची योजना काय सांगते, जर सहा महिन्यापासून तुम्ही जर ते खातं वापरत असाल तर तुम्हाला दहा हजार रुपयाचा ओव्हरड्राफ्ट मिळतो. आता ओव्हरड्राफ्ट म्हणजे काय, तर उदाहरणार्थ तुम्हाला अडचणीच्या काळामध्ये अतिशय अतिशय कमी व्याजदरामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जरी नसतील तरी तुम्हाला दहा हजार रुपये सरकारमार्फत तुम्हाला वापरायला दिले जातात. यासाठी अतिशय कमी व्याजदर असतो, फार काळ याच्यामध्ये हे असतं, म्हणजे एक प्रकारे ही तुमच्यासाठी एक मदतच आहे आणि तुम्हाला हे पैसे जे आहे ते तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा काढू शकता. पोस्टाची एक यो योजना आहे खास महिलांसाठी. आता ह्या ज्या महिला आहेत अर्थात त्यांना त्याच्यासाठी गुंतवणूक करायची आहे दोन लाख रुपयांची, तो तर तुम्हाला पंधरा हजार रुपये व्याज जे आहे तर हे व्याज तुम्हाला वर्षभरासाठी मिळणार आहे. जर तुमची अशी तयारी असेल तर तुम्हाला पंधरा हजार रुपयेसुद्धा मिळू शकता. तर त्याच्यामुळे बघा तुम्हाला या दोन योजना ज्या आहेत तर त्या तुम्हाला त्यांच्यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर नक्की होऊ शकता.